नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर या दोन जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आता लवकरच नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे आणि ही रक्कम जी आहे 836 कोटी रुपयाचा निधी जे आहे आज मंजूर करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलची संपूर्ण माहिती. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे छत्रपती संभाजीनगर पुढारी या ठिकाणी जे आहे छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी राज्य सरकारने बुधवारी म्हणजे आज आणखीन एकूण 913 कोटी 41 लाख रुपयाची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ही मदत जी आहे या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 480 कोटी आणि जालना जिल्ह्यामधील 356 कोटी अशी मदत जी आहे या दोन जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. आणि तर नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील 76 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तसेच जे आहे नागपूर जिल्ह्यामधील जे वर्धा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनासुद्धा जे आहे 76 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यंदा पावसाने जे आहे शेतकऱ्यांच्या पिकांचे जे नुकसान झाले होते, तर याचा परिणाम जे आहे शेतीवर झाला होता. तर याचाच आपल्याला जे आहे शेतकऱ्यांना मराठवाड्यामधील आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे आहे अतोनात नुकसान झाले होते. तर या मराठवाड्यामधील जे आहे छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे आहे आता लवकरच नुकसान भरपाईची मदत या ठिकाणी जमा होणार आहे. तरी नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव तसेच लातूर, बीड जिल्ह्यासाठी या ठिकाणी निधी लवकरच या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे काही भागामध्ये, तर काही भागामध्ये राहिला असेल तर त्यांना देखील आता लवकरच मदत या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.